नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच कातर खटाव येथील विठ्ठल केसरी हे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल होते. त्यामध्ये बकासूर आणि सर्जाचा पैरा होता. बकासूर आणि सर्जा हे या मैदानावर एक प्रेक्षकांच्या इच्छेसाठी धावले. त्यानंतर लखनसुद्धा होता. लखन आणि बैजा, राजा आणि अर्जुन हे टॉपच्या तीन गाड्या होत्या. तर यामध्ये बकासूर आणि सर्जाला तिसरा नंबर मिळालेला आहे. तर एक नंबरचे मानकरी राजा आणि अर्जुन हे ठरलेले आहेत. मैदानावर ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर म्हणजे बकासूर आणि सर्जेच्या गाडीवर होते. तर यांच्यासाठी पब्लिकचे जे काही प्रेम होते ते येथे दिसून आले आणि एका प्रेमाच्या हिसाबातच त्यांना बक्षीस स्वरूपात पैसे म्हणून देण्यात आले. परंतु ते पैसे नसून ते पब्लिकचे एक प्रकारे प्रेम होते आणि पब्लिकला हेच कुठे वाटत होते आणि अजूनपर्यंत वाटतसुद्धा आहे. कारण रणजित सर निंबाळकर हे गेले, त्यामुळे विठ्ठल नाना ड्रायव्हर हे कुठेतरी एकांतीत पडले असे पब्लिकला वाटत आहे आणि त्यामुळे नानांवर त्यांनी प्रेम दाखवलेले आहे पब्लिकनी, ही चांगली गोष्ट आहे. आणि रणजित सर निंबाळकर यांच्यावर जी काही दुर्घटना झाल्यापासून हे विठ्ठल नाना ड्रायव्हर बुतकर हे एकांती पडल्यासारखेच आहेत आणि हे पब्लिकने जाणले आणि त्यांना मदत म्हणून थोडा एक हातभार म्हणून थोड्या प्रेमापोटी बक्षीस म्हणून देण्यात आले. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत आता जे काही बावीस जुलै रोजी होणार आहे माळशिरस येथे हिंदकेसरी मैदान. तर या मैदानावर एकूणच अंदाजे जे काही हल्ली चर्चेमध्ये पैरे आहेत ते कोणकोणते असू शकतात ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एकवीस जुलै रोजीसुद्धा पेडगाव येथे एक आदतचे मैदान होत आहे आणि हेही चांगल्या प्रकारे मैदान होण्याची शक्यता आहे, कारण मागे दोन तीन मैदाने हे आदतची झालेली आहेत आणि त्याच फाटीवर हे मैदान आदतचे होणार आहे. आणि सध्या तरी या मैदानाविषयक ऑनलाईन नोंदणी चालू आहे.
मित्रांनो, एकवीस तारखेला पेडगाव येथे आदतचे मैदान आणि त्यानंतर लगेचच बावीस तारखेला माळशिरस येथे हिंदकेसरी मैदान होत आहे आणि त्याचे पैरे अशा प्रकारे सांगण्यात येत आहेत, त्यावर आपण एक नजर पाहूया. मथुर आणि सर्जा, राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा यांचा पैरा असल्याची चर्चा सध्या आहे. त्यानंतरचा दुसरा पैरा तो म्हणजेच शंभू आणि सरपंच. शंभू आणि सरपंच यांचा पैरा या मैदानावर असल्याची चर्चा चालू आहे. त्यानंतर बलमा, बलमाला कोणता पैरा असू शकतो हे अजून नक्की नाही, परंतु बलमाला सुद्धा टॉपचाच पैरा असणार आहे. कारण आताच बलमाची एक बिनजोड झाली आणि त्या बिनजोडमध्ये बलमा आणि वरदान पन्नास पन्नास हे दोघेजण धावले आणि विजयीसुद्धा ठरले. त्यानंतरचा पैरा आहे घरणिकीचा राजा आणि दोरली मुंबईचा हरण्या. हा पैरा बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहिलेला आहे आणि हिंदकेसरी ही जोडी आहे. तर घरणिकीचा राजा हा सध्या तरी खूपच फॉर्ममध्ये आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी राजा सर्वात फॉर्मचा बैल असा जाणवत आहे. कारण आता कालच्याच मैदानावर विठ्ठल केसरी या मैदानावर राजा आणि त्याच्या विरोधात लखन होता, तर लखनला सुद्धा त्याने मागे टाकलेले आहे. तर राजा हा अतिशय फॉर्ममध्ये आहे. त्यानंतरचा पायरा सांगण्यात येत आहे तो म्हणजेच पिस्टन आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. तर हा सुद्धा पायरा अतिशय फॉर्ममध्ये आहे आणि रायफल हा बरेच दिवस झाले धावला नाही, तर पिस्टन आणि रायफल हा या मैदानावर धावणार आहेत. त्यानंतरचा अतिशय टॉपचा पायरा म्हणजेच बकासूर, हिंदकेसरी बकासूर, नवम हिंदकेसरी बकासूर आणि लखन यांचा पायरा सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि लखनचा जर पैरा या मैदानावर असलाच आणि आहे असे लोकांचे म्हणणे आहे, परंतु असलाच तर ते नक्कीच एक नंबर करू शकतात आणि पुन्हा एकदा हिंदकेसरीचा मान बकासूरच्या आणि लखनच्या वाट्याला जाऊ शकतो. आणि बायचान्स जर काही कारणास्तव लखन नसला तर जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर हा येथे असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर बकासूर आणि लखन, त्यानंतरचा पायरा आहे तो म्हणजेच कॉकटेल.
कॉकटेल आणि जुळेवाडीचा राजा यांचा पैरा सांगण्यात येत आहे या बावीस तारखेच्या माळशिरसच्या मैदानावर. तर पाहूया कॉकटेल आणि जुळेवाडीचा राजा यांचा पैरा असल्यास ही सुद्धा अतिशय फॉर्मला जोडी आहे. त्यानंतरचा पैरा आहे तो म्हणजेच शेवाळ्या आबा यांचा बावऱ्या आणि जिऱ्याचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि बावऱ्या यांचा पैरा या मैदानावर सांगण्यात येत आहे. मित्रांनो, हे पैरे नव्वद टक्के बरोबर आहेत आणि यामध्ये विशेष म्हणजे बकासूर आणि लखन यांचा पैरा असला तर हे एक नंबर केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांना टफ फाईट देणार आहेत ते म्हणजे घरणिकीचा राजा आणि द्वारली मुंबईचा हरण्या यांमध्येही खूप अटीतटीची लढत होणार आहे. तर तिसरी गाडी या लढतीमध्ये उतरणार ती म्हणजे राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा. ही गाडी या दोन गाड्यांना टफ देण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, एकूणच माळशिरस या मैदानावर हे टॉपचे पैरे सांगण्यात येत आहेत. यामध्ये घरणिकीच्या राजाची चर्चा आता सर्वत्र आहे, कारण त्याने एका पाठोपाठ एक तीन चार मैदाने एक नंबरसाठी केलेली आहेत आणि एक नंबर केल्यामुळे घरणिकीच्या राजाचा पळ आता पहिल्यापेक्षा वाढलेला दिसत आहे. परंतु त्याच्या दुसऱ्या बाजूला बकासूर आणि लखन आहेत. धन्यवाद, नमस्कार.